नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे 18 नोव्हेंबर 2025 आणि मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर उपबाजार आलेफाटे येथे. आज आलेफाटा बाजारात नवीन कांद्याचे धमाकेदार लिलाव झालेला आहे. सगळ्यात खास म्हणजे 200 पिशव्या लाल कांदे दाखल झालेले होते. मित्रांनो, आज नवीन सुपर कांद्याला तब्बल 161 पर्यंत बाजारभाव मिळालेला दिसला. म्हणजे जुन्या कांद्यापेक्षा जास्त भाव आणि जास्त मागणी आज आलेले. कांद्याची क्वालिटी, रंग आणि निवड एकदम भारी होती. सगळ्यात जास्त माल साकूर, संगमनेर आणि पारनेर पट्ट्याचे आलेले होते आणि सर्व मालाला चांगले भाव मिळालेले. तर चला, आजचा हा जोरदार लिलाव आणि सुपर भाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घर बसले मिळतील कांद्याचे बाजारभावाचे ताजे अपडेट आणि लाईव्ह लिलावाचे व्हिडिओ. धन्यवाद. जय शिवराय.
तोड रे. 15, 20, 25, 30, 35 कशी तोडायची? हे ती तोड रे. ते उचल, इकडे ठेव, ये इकडे ठेव, उचल घोडे, उचल इकडं ठेव. अजून ती उचलून. हा, ही तोड, तोड ही. हा तोड. बारीक जसं आहे तसं आहे काका, पाहून घ्या, डॅमेज नाही. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 48 रुपये, 51 रुपये, 51 रुपये करे एस जी आहे. ते मागचं एस जी कर. खाली खाली तोडायचं दादा ना, तोड खाली. हे तोड रे, ही तोड. त्याच्या खालची तोड एक. 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 81 रुपये तुम्हाला, 85 रुपये, 85 रुपये करे एस जी ए. 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये एस जी ए. नाही हो, हे ते रुक रे, हे वत खाली वरती. काका, पाणी चुकलं, चुकले कोणतरी काका. काय बोला काय चुकले कोण? हे तोड. झाले ना याचं? हा, हे कोण आहे रे शेतकरी? बाळा, प्लास्टिक नको भरू याला पुढच्या वेळेस. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये जी मार्का. हे एस जी कर. थोडा अजून एक.
हे बघ, मजा नाही, असं भरूच नको. थोडंसं निवडीला द्या. 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये करे एन मार्का. ते डॅमेज करणार ते पोहोचणार नाही. पुढची होतलं तरी पुढची तू नाही पोहोचायचं पुढं. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये HG आहे. 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये HG आहे. 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 45 रुपये, 45 रुपये, 50 रुपये HG आहे. हे खाली तोड, तोड खालची. तोड अजून एक. 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, चांगले 86, 90, 91, 95, 100, 1, 5, 6, 10, 11, 12, 13, 14, 115 रुपये, 115 रुपये एन मार्का. 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 35 रुपये HG आहे. थोडे अजून दोन. खालची नको, ती असेल मागची त्याच्या मागची ती खालची घे. बोला दोन्ही दोन्ही बाजू. त्यामुळे ते वर समजून नाही येत. घे तिकडे. नाही हो, याच्यात डॅमेज असत का आयडिया नाही. 60, 70, 100, 10, 15, 20, 21, 22, 25, 30, 31, 32, 35, 40, 41, 42, 51, 151 रुपये एन मार्का.
70.
60, 70, 80, 80, 80, 81, 82, 85 एन मार्का.
60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 95 रुपये. हे दोन्ही कर रे, 95 दोन्ही कर. थोडं अजून एक कोण
जागेवर
नाही. साकूर काका बोला.
म्हणता 100.
100, 15, 20, 25, 30, 35, 40, 140, 41, 42, 45, 145, 50, 51, 52, 55, 160 रुपये, 160 रुपये कर रे गणेश मार्का. ए याला काय करतो, यस केलाय ना आपण. 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, डबल एन मार्का. 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये एच जी मार्का. थोडा काय झालंय? 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये एच जी मार्का.
नाही आलं खाली थोडं जागे.
20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये,
येन फुल्ली कर त्याला.
30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये एच डी मार्का. 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये एच जी मार्का.
दे रे अजून कोण.
काका बोला. चांगले थोडं पत्तीला हलकं आहे. 50, 60, 65, 70, 75, 76, 78, 80, 81, 85, 90, 95, 100 रुपये, 1 रुपया, 5 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 110 रुपये,
75 81. काय थोडं फार.
110 रुपये, 111 रुपये करे एन मार्का. 100 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये एन मार्का.
खाली वाता रे, समजत नाही असे कांदे. नाही, हा माहिती दिसत नाही तर जागेवर पडलं. ते गॅस आहे ना, जुळून नाही येत मग कसं. 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये. ती कोण होत रे? होत होतो. 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये येन मग.